मामाचा नवीन बिझनेस, नवीन प्रोग्राम. हां, गेल्या वेळी आलेला तो हाच प्रोजेक्ट होता, पण तो प्रोजेक्ट फेल झाला आहे, त्यामुळे आता मामाने नवीन प्रोजेक्ट चालू केला आहे. न्यू टेक्नॉलॉजी ऑफ मामा. मामा काय प्रोसेस आहे आता? नवीन प्रोसेस काय?
म्हणून काय चोरी झाली रात्री.
मग चोरी झाली?
मग
मग काय नाही, काय नेलं?
पॅनलवर मोटर चालू करायचा,
ते चोरून नेलं, बाकी काय नेलं नाही का? कोंबड्या वगैरे बऱ्या ठेवल्या.
ह्याला लॉक होतो ना
ओके, हे लॉक होतं म्हणून हे व्यवस्थित राहिलं. बाहेरचं नेलं का?
त्या हे मोटरला त्या लॉक नाही ना.
हे बघा, इथून नेलं ते पॅनल. ते बंद होतं म्हणून हे वाचलं कोंबड्या बिंबड्या सगळ्या, नाही तर या पण नेल्या असत्या. दरवाजा चांगला मजबूत केला आहे मग. या दाखवा मला तुमच्या अंडी. हे चांगलं सारवलं आता.
काय
हे तुम्ही काय घरी बनवलं का आणलं विकत?
हे आणलं फक्त विकत आणलं.
विकत आणलं का हे? हे काय आहे? टेम्परेचर आहे का?
टेम्परेचर
किती किती पाहिजे टेम्परेचर याच्यात? हे रेड रेड आणि ब्ल्यू काय आहे?
सदतीस सात. हे टेम्परेचरचं आहे. हे M A C C D C काय हे पाण्याचं ते साठ पाहिजे, साठ साठ पाहिजे ते.
तर मग ते किती पाहिजे? तेवढं पाहिजे का? किती? सात बेचाळीस आहे ते.
ते वाढत नाही, ते वाढतं ना मध्ये मध्ये.
साठ आहे ना, मग हे बेचाळीस आहे, मग ते आपण वाढवायचं नाही का?
पाणी ठेवलं का वाढतं ते.
आणि ते किती? अठ्ठेचाळीस पाहिजे टेम्परेचर, अडतीस रेडमध्ये.
साठ पाहिजे तो. नाही हा ब्लूमध्ये हे सदतीस साठ पाहिजे.
आणि रेडमधलं चाळीसच्या आसपास तेवढा पाहिजे का? हे करा वर. चालू आहे का आता हे? हे पाणी कोणासाठी ठेवलं आहे?
ते ते ह्युमिडिटी बघायला
ओके, हे कधी ठेवलेत का अंडी?
याला झालं तर आठ नऊ आठ नऊ दिवस,
मग आता किती दिवस किती दिवस ठेवणार?
एकवीस दिवस
एकवीस दिवसाची प्रोसेस आहे का? चांगला जुगाड करून ठेवलं आहे, चांगला जुगाड करून ठेवलं आहे. ओके, इकडे पिल्ली आहेत का? मग हे कधी निघालेत बाहेर? अंड्यातून बाहेर कधी निघाले ते?
त्याला झालं नऊ दहा दिवस.
नऊ दहा दिवस. मग हे फर्स्ट बॅच आहे का?
हां
फर्स्ट बॅच आहे का?
हे भारी आहे ते. हे बाहेर नाही काढत काय ना त्यांना?
नाही, इथंच एकवीस दिवस,
इथंच. हो का? मग एकवीस दिवसानंतर बाहेर काढणार का?
एकवीस दिवस, हां, एकवीस दिवसांनी बाहेर सोडायची.
एकवीस काय?
एकवीस दिवसांनी बाहेर सोडायची, काढायची मग तिकडे ठेवायची आम्ही.
ओके. काय होत नाही, राहतात ना याच्यात चांगले व्यवस्थित? मग हे साफ कधी करायला लागतं? दोन दिवसांनी रोज साफ करायचं का काढून?
सकाळचं रोज. हे काढायचं नाही, आतलं हे बाथरूम काढायचं, ते भांडं काढायचं, हे भांडं काढायचं, धुवायचे, परत दुसरं बाथरूम टाकायचं, भांडी धुवून भरून ठेवायची.
मग हां. ओके. आणि पाणी यांच्यासाठी इथे ठेवले का? भारी केलं आहे. आणि हे कधी सारवलं?
हे परवाच केलं, आज आता मी किती होते.
हे चांगलं केलं आहे, मस्त केलं आता, मजबूत झालं एकदम, टकाटक एकदम. मग हे काय पेंडिंग ठेवलं?
आज आज केले, काल बोलाय त्याला लावायचं बोलली ना ती, त्याला सिमेंट लावायचं.
Okay, H I T cement पाहतं का? एच I T cement पाहतं. छान झालं, मस्त झालं.
उद्या गेलं की असंच म्हणते.
C C T V camera, C C T V रात्रीचा, तो रात्रीचा ना भेटेल ना?
हां हां,
एक लावा इथं कुठल्या तर कोपऱ्यात.
केवढ्याला भेटतो?
तो भेटेल दोन दोन अडीचला भेटेल. पण ते त्याचे पण एक त्याला बॅकअप पाहिजे काहीतरी, दोन्ही साईडून पाहिजे, नाही तर दोन्ही पाठून कोण येईल आणि काढून घेऊन जाईल.
दोन लावायचेत ना,
हां, दोन्ही, एक तिकडून एक दोन्ही साईडून, मग बॅकअपला
एक इकडून एक तिकडून लावायला.
दोन लावायचं एक इकडून तिकडून लावायचं एक.
तुम्हाला कळेल कोण काढतंय, कोण काढतंय ते पण कळलं पाहिजे. नाही तर मागून कोणतरी येईल आणि काढून घेऊन जाईल, ते कळायचं पण नाही कोण काढून घेऊन गेलं, कारण ते पण चो चोरायला बसलेत.
दोन लावायचे ना. तो जर काढा गेला तर इकडच्या त्यात केला पाहिजे.
नाहीतर हाईटला लावला ना थोडा वरती, असं हाईटला लावला ना पोल वगैरे, मग तिथं कोण नाही कोण चढणार.
हम्म. हम्म.
पोलवर वगैरे लावला तर हाईटला, तेव्हा ते तिकडे असा पोल आहे तिथं अशा वरती हाईटला लावला ना, मग कोण नाही घुसणार तिथे.
हम्म.
आता या आंब्याला दोन वर्ष होतील ना या सगळ्या या आंब्यांना, या कलमांना दोन
हं? हं? हं?
हम्म दोन वर्ष
वर्ष होतील ना?
तीन वर्ष होऊन गेली.
तीन वर्ष झाले?
याला याला उभे दोन वर्ष झाली, तर हे तिसरं वर्ष चालू आहे.
दोन वर्ष झाले असतील. मग मला माहीत का तुम्हाला माहीत? हे जरा जास्त उगवले वाटतं. हे शापूच्या आतमध्ये काय आहे दुसरं?
माठ
माठ
हे सगळं तुम्ही मिक्स काय केलं असं?
मिक्स नाही, ते उगवते आपोआप.
ही आपोआप उगावलेली.
आपोआप उगवते का?
हा, ते आपल्या उगवलेली आहे.
म्हटलं तुम्ही काय असं.
फक्त पाणी दिलं ना आणि दुसरं काय टाकलं नाही ना, तर ते असे एकदम लेवलनी भरल नंतर.
प्रचंड हे असं हिरवागार वाटतं एकदम.
हे पहिलं वापक आलं लागतं, मी ठेवली ते हे वापक हे माठ राहील तशीच
कुठलं? हा.
काय
तसा गुरुवारी.
ससा होता इथे?
हां, परत आला की त्याला एक काम करतो.
कोण ससा इथं येतो का? अरे भारी.
नाही भेटला नाही का अजून? भेटला नाही अजून?
आता त्याशी लावलं होतं जाळं, गुरु उकार लावून मी घरी ना.
हम्म. हम्म.
कसं लावलेलं?
हे इथनं असं लावलं होतं तिथे.
एवढ्या भागातच?
हां हां, तिथनं येतो, इथनं यायला,
इथून येतो. इथून इथून आला होता त्या दिवशी?
इथनं आला, इथनं आता सरळ पडला.
वा, ससे पण येतात का? तुम्हाला दिसला का?
नाही, जाळं लावले ना, अख्खं जाळं विस्कळून ठेवलं होतं त्याने.
नाही ते जाळं पडलं ना.
तुम्हाला काय माहिती सस्यानेच केलं?
हे काय खाला सगळे बघ,
ससा काय खातोय बघ ना.
हे सगळी काय दाखव दाखव खाला घेऊ.
अशी झाली असती.
हे काय लावलंय?
फुल ही मेथीच आहे,
सगळी मेथी आहे का?
ही मेथी आहे, ती तिकडे शापू आहे, ती तिकडे पालक आहे, धनी आहे, कोथिंबीर, हा मुळा आहे.
हे मेथी आहे का?
तू मका लावला नाही का ना? हा का तिकडे काय लावलं मग? वाल.
तिकडे आब्याला वाल टाकलाय, आब्याला हे टाकलं
दरवर्षी काहीतरी नवीन नवीन असतं मामाकडे.
श्रावण
हां, आता तुम्हीच लावता का एकटे?
श्रावण घेवडा तेवढ्याला लावला की.
तुम्हीच लावता का एकटे? हां, कोण नाही का मग तिला?
कोणी येईल म्हणजे त्याला पेरायचं आणि पाणी द्यायचं, झालं का
हां, आता इथे काय लावणार?
कुठं हे टाकायची ना परत.
इथं
ही मेथी काढली की तिकडे टाकायची,
ही मेथी काढून तिकडे टाकणार.
ही काढून विकायची, तिकडे नवीन टाकायची.
हम्म.
आता ही कशी ही वाढली का ही टाकली नवीन, तशी मग तिकडे टाकीत राहायचं पुढे.
हम्म. ओके. हे मध्ये मध्ये काय आहे? हे काय आहे?
कुठं
हे काय कसं झालंय?
ही वांगी,
हे वांगी आहेत का? ही सगळी वांगीच आहेत का?
हा मुळा आहे, हे वांग आहे.
हे असं काय लावलंय आधी मध्ये मध्ये मध्ये?
हे वांगाचा आहे, वांग्याचं यात फरक पडत नाही, कळत नाही.
कळणार कसं वांगा कुठल्या हे कुठे?
हे कसं मुळा दिसतो, हे कसं वेगळं दिसतं.
तो मुळा आहे का?
हे मुळा आहे, हे मुळा, हे मुळा, हे मुळा, हे मुळा, हे वांग.
हा वांगा, हा मुळा.
तर परत येतोय का?
एक लाईन पूर्ण लावा.
नाही आज नाही, रात्री नाही आला,
काय ससा का? आज आज करायची का त्याची शिकार?
घाबरला ना,
गुतल्यावर एक दोन चार दिवस येणारच नाही तुझा.
हां,
घाबरला आता येतो नाही.
काय गुंतल्याला का त्यात?
हो
गुतलेलं ना ते.
हो, काय तिथं गुंतायला?
दुसरं लावलं होतं
हे बघ, हे असं खातोय बघ, हे दिसतंय का?
हम्म?
डिरे डिरे बघ कसे खाल्ले, खाल्लेलं दिसतंय, डिरे डिरे असा खातोय.
मधलं मधलं. हम्म.
हे तिथं खाला बघ, हे इकडून एवढा सगळा
अरे
तिथून एवढा सगळा
खाला.
बरं आहे, तुम्हाला खायला पण कळतंय, खायला पण कळतंय तुम्हाला.
खाल्लाय. हं हे काय खाल्लेलं दिसत नाही होय.
हे असं असतं ते. ते बघ ना, हे बघ, हे इथे खाल्लंय,
खाल्लं नसतं असं अशी दिसली असती सगळी.
ओके, मग एवढं खाल्लं त्यांनी एकट्याने एकट्याने?
हे बघ, इथे दिला खाल्लंय.
मग ते ब- रोज येतो ना तो रोज
रोज येतो ना, रोज थोडं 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 थोडं.
ओके, रोज ती
तो तिकडं पण खाल्लंय, तिकडं खाल्लंय, इथे खाल्लंय.
ती तिथं खाल्लं दिसते ना का?
त्याला पूर्ण एरियामध्ये आपलाच माळा भेटला भेटला. मग इथं आपणच लावतो ना फक्त, बाकी माळाच नाही ना?
इकडं दुसरं मळच नाही कोथिंबीर.
हां बरोबर, म्हणून त्याला भेटले चांगलं चांगलं.
आणि कोथिंबीर ह्या धन ह्याला तो तो जास्त येतो.
गाजर पण लावा ना, मग तो गाजर खाऊन जाईल आपला.
मेथीला लवकर येतो ना, मेथीला लवकर येतो.
हम्म? अरे ताक येते का नाही याला? हां,
हा,
मेथ्याला कोथिंबीरला जास्त हे चालू केलं का?
कधी यायचं ताक याला? ताक यायचं कधी?
ह्याच्या आधी त्याला येतील, तो मोठा आहे.
हां, दरवर्षी येतोय ताक येईल ताक येईल.
टाक नाही, ताड टाक येईल बोलतो.
हा ते ताड ताड ताडी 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 ते कधी प यायचं काय माहीत.
हे फणस, फणसाचं झाड आहे.
जर हां,
दोन चार वर्ष झालं.
हे पेंडिंग ठेवलंय का लावायला नंतर?
आणि हे काय आहे, वाल आहे की एवढा आहे?
वाल विकात नाही.
ए, शापूची भाजी नाही.
हा, ही शापो आरंभ है प्रचंड. इकडे वाल लावलाय वाटतं, या साईडला वाल टाकलाय का?
हा,
हम्म.
तो अजून उगवला नाही वाटतं.
आता तर येतोय
परत पाणी मारायला लागेल त्याला.
काल तर मारलं रोज पाणी कशाला मारायला
मार नाही का?
हा, ते शेंगांचे झाडे हे ना आपण खातो ते
कुठली?
तुम्ही
हा तुरी, या तुरी इकडे आहे, इकडे आहे.
तुरीची. वाल यायला लागले, वाल यायला लागले छोटे छोटे.
बाबा हा वाल आहे. हा
मग हे काय?
तोडी दे.
वा, वाटलं वाल आहे. ओके, छोटे छोटे यायला लागलेत ते.